जय महाराष्ट्र. सन्माननीय राजसाहेब ठाकरे तसेच सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने आज या ठिकाणी आमच्या मनसेच्या ऑफिसमध्ये प्रियांका यमकर नावाची ही एक विद्यार्थिनी आहे आणि तिला BSc IT मध्ये ती शिकत असून तिला तिचं कॉलेज चेंज करायचं आहे. फर्स्ट इयरला BSc IT doctor Babasaheb Ambedkar इथे ती शिकत होती आणि तिला आता कॉलेज चेंज करून दुसऱ्या कॉलेजला जायचं आहे. तर तिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कॉलेजमधून NOC दिली जात नव्हती आणि मला वाटतं ती NOC साठी जवळजवळ 5-6 फेऱ्या तिने मारल्या आणि स्टाफने काय त्याची दखल घेतली नाही. नंतर ती परेशान होऊन सन्माननीय आमचे प्रवीण भोईर साहेब यांच्या ऑफिसमध्ये गेली आणि तिथून मग आमच्या ऑफिसमध्ये आम्हाला प्रवीण भोईर साहेबांनी आदेश दिला की त्या ठिकाणी त्या कॉलेजला जाऊन भेट द्या आणि या मुलीला मदत करा. तर आम्ही आमची संपूर्ण टीम सन्माननीय सुजित आग्रे साहेब तसेच सन्माननीय आमचे मनोज गुजर साहेब आणि संपूर्ण आमची सर्व टीम आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या मुलीला जी NOC तिची मिळत नव्हती ती NOC आम्ही ताबडतोब, म्हणजे मला वाटतं काल पण आम्ही गेलो होतो, मात्र त्यांनी दखल न घेतली. परत आज आम्हाला जावं लागलं आणि आज तिची NOC मिळालेली आहे आणि आज ही NOC तिची त्या मुलीच्या या ठिकाणी हातात आलेली आहे आणि तिचं काम या ठिकाणी झालेलं आहे. मुलीचे वडील आहेत सीताराम यमकर, मुलीचा भाऊ आणि स्वतः ती विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे. ती स्वतःच सांगेल की कशा पद्धतीने तिला परेशानी झाली, एका छोट्याशा NOC साठी किती त्रास करावा लागला, ती स्वतः सांगेल. किती दिवस झाले तुला NOC साठी, म्हणजे किती?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले ना? आणि मग काय सांगत होते तुला ते लोक?
भेटणार नाही.
NOC नाही मिळणार.
भेटणार म्हणजे वैतागच देत होते की आज करेल, उद्या करेल, परत परवा गेले की परत चुत्या बनवायची.
हा ना.
असंच करून त्या लोकांनी रिटर्न पाठवले.
असं.
काल पण देतो बोलले, काल पण तेच केलं त्या लोकांनी.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माझ्या बहिणीसाठी 4-5 दिवस झालं कॉलेजमध्ये फेऱ्या मारत होतो, पण त्या कॉलेजने आम्हाला काय रिस्पॉन्स नाही दिला. ते म्हणजे आज या, उद्या या. ह्याच्यामुळे मी प्रवीण भोईर साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथून मला साहेबांनी सुजित आग्रे साहेबांच्या ऑफिसमध्ये मला बोलवलं, तर तिकडे साहेबांनी ॲक्शन घेऊन माझ्या बहिणीची NOCच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी खूप मदत केल्यामुळे त्यांचा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.